मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला RTI application online कसे अप्लाय करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, RTI काय असतं मित्रांनो? राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट, माहितीचा अधिकार मित्रांनो. आता माहितीचा अधिकार आपल्याला मागवायचं असेल एखाद्या योजनेबद्दल किंवा एखाद्या डिपार्टमेंटमध्ये किंवा एखाद्या पोलिसांबद्दल किंवा एखाद्या सरकारी कामाबद्दल आपल्याला माहिती मागवायचं असेल मित्रांनो, तर आपल्याला RTI application online submit करावं लागतं मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू मित्रांनो. बघा मित्रांनो, मी व्हिडिओ स्टार्ट केलाय. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, महाराष्ट्र RTI online असं टाईप करायचं आहे मित्रांनो. हे टाईप केल्यानंतर तुम्हाला हा पोर्टल दिसेल मित्रांनो. या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला हे बघा मित्रांनो, सर्व माहिती इंग्लिशमध्ये दिली मित्रांनो. आता इंग्लिशमध्ये ज्यांना इंग्लिश समजत असेल ते इंग्लिशमध्ये रीड करू शकता मित्रांनो. ज्यांना समजत नसेल तर लेफ्ट साईडला लँग्वेज चेंज करायचं ऑप्शन दिले मित्रांनो, मराठीमध्ये करून द्यायचं मित्रांनो. हे मराठी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सर्व मराठीमध्ये दिसेल. हे सर्व माहिती तुम्ही एकदा रीड करून घ्यायचं मित्रांनो. ही माहिती रीड केल्यानंतर तुम्हाला अर्ज कुठे करायचं आहे मित्रांनो, अर्ज सादर करा या ऑप्शनवरती टॅप करायचं मित्रांनो. हे टॅप केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन माहितीचा अधिकार पोर्टल वापरण्याकरता मार्गदर्शन सूचना महाराष्ट्र शासन. आता ही सूचना सर्व रीड करायचं मित्रांनो, व्यवस्थित सर्व सूचना रीड करून घ्यायचं आहे. हे रीड केल्यानंतर शेवटी तुम्हाला मी उपरोक्त मार्गदर्शक सूचना वाचल्या आहेत आणि समजून घेतल्या आहेत. आता इथे टिक करून द्यायचं मित्रांनो. हे सर्व रीड केल्यानंतर तुम्ही इथे टिक केल्यानंतर सबमिट करून द्यायचं मित्रांनो. हे सबमिट केल्यानंतर ऑनलाईन माहितीचा अधिकार, आता तुम्हाला ॲप्लिकेशन दिसते, हे ॲप्लिकेशन व्यवस्थित फिलअप करायचं आहे मित्रांनो. आता हे डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. सिलेक्ट डिपार्टमेंट पब्लिक अथॉरिटी विभाग. आता तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटची माहिती मागवायची आहे तुम्हाला, महानगरपालिका किंवा अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग किंवा ग्रामपंचायत किंवा आदिवासी विभाग किंवा जे असेल तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटची माहिती मागवते किंवा जिल्हा परिषद किंवा हे बघा मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर, हे भरपूर दिले, आपले डिस्ट्रिक्ट वाईज दिले. आता कोणत्या डिपार्टमेंटचे मागवायचे, महानगरपालिका किंवा नगरपालिकेचे किंवा जिल्हा परिषदचे, तर तुम्हाला ज्या डिपार्टमेंटची माहिती मागवायचं असेल ते डिपार्टमेंट सिलेक्ट करायचे मित्रांनो. हे डिपार्टमेंट सिलेक्ट केल्यानंतर आता हे डिपार्टमेंट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पर्सनल डिटेल, तुमचं नाव फिलअप करायचं आहे मित्रांनो. जसं तुमचं आधारवरती नाव दिले तसंच तुम्ही इथे व्यवस्थित फुल नेम फिलअप करायचं आहे मित्रांनो. नंतर तुमचं जेंडर मेल किंवा फिमेल सिलेक्ट करायचं आहे. नंतर ॲड्रेस, तुमचा पत्ता फिलअप करायचा आहे मित्रांनो. पत्ता व्यवस्थित फिलअप करायचा आहे मित्रांनो, कारण जी माहिती तुम्ही मागवताय ती पोस्टद्वारे पाठवली जाणार आहे मित्रांनो. तर पूर्ण ॲड्रेस व्यवस्थित फिलअप करायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर पिन कोड फिलअप करायचं आहे मित्रांनो. पिन कोड फिलअप केल्यानंतर इंडियन किंवा अदर जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. नंतर तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तहसील सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. आता जे तुमचं तहसील असेल ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुमचं विलेज नेम, जे तुमचं विलेज नेम असेल ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. विलेज नेम सिलेक्ट केल्यानंतर ठिकाण, आता तुम्ही ग्रामीण भागात राहतात का शहरी भागात, रुरल किंवा उर्बन, तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता मित्रांनो. तुम्ही ग्रामीण भागात असेल तर ग्रामीण सिलेक्ट करायचं मित्रांनो. ग्रामीण सिलेक्ट केल्यानंतर एज्युकेशन, शैक्षणिक स्थिती तुमची, तुम्ही साक्षर असाल तर तुम्ही इथे टिक करायचं आहे मित्रांनो, नसाल तर तुम्ही इथे टिक करून द्यायचं मित्रांनो. तुम्ही एज्युकेटेड नसेल तर निरक्षर हे तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करायचं असेल तर हे सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. नंतर तुम्ही 12वीपर्यंत शिकलायत का किंवा ग्रॅज्युएट आहे का, पोस्ट ग्रॅज्युएट आहे का, PG तुमची कंप्लीट झाली आहे का, जे असेल तर तुम्ही ग्रॅज्युएट असेल तर ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशन सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. हे सिलेक्ट केल्यानंतर तुमचं फोन नंबर असेल तर तुम्ही फोन नंबर फिलअप करायचा आहे. नंतर मोबाईल नंबर फिलअप करायचं आहे मित्रांनो. मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर इथे जीमेल फिलअप करायचं आहे मित्रांनो. ही जीमेल फिलअप केल्यानंतर भारतीय नागरिक हे ऑटोमॅटिक येणार आहे मित्रांनो. नंतर तुम्ही हे बघा मित्रांनो, अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का असं विचारलं मित्रांनो. तुम्ही BPL card असेल तुमच्याकडे तर तो होय ऑप्शन चॉईस करायचं मित्रांनो. चॉईस केल्यानंतर काय होतं मित्रांनो, तुम्हाला 10 रुपये पेमेंट करावं लागणार नाही मित्रांनो. जर तुम्ही तुमच्याकडे BPL card नसेल, नाही केलं तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला 10 रुपये पेमेंट करावं लागेल मित्रांनो. You are request to pay the RTI fee of 10 rupees. तुम्हाला 10 रुपये पेमेंट करावं लागेल मित्रांनो. तुमच्याकडे BPL card असेल तर हो म्हटले तर फ्रीमध्ये आहे मित्रांनो, नसेल तर 10 रुपये पेमेंट करायचं आहे मित्रांनो. नाही केलंय मित्रांनो मी. नंतर तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन लिहायचं मित्रांनो, आपण कोणत्या डिपार्टमेंटची माहिती मागवतोय, कोणत्या योजनेची माहिती मागवतोय, कोणत्या ग्रामपंचायतची माहिती मागवतोय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाची माहिती मागवतोय किंवा अन्न पुरवठा विभागची माहिती मागवतोय, ते आपण इथे सर्व 150 वर्डमध्ये टाईप करून द्यायचं मित्रांनो. शॉर्टकट लिहायचं मित्रांनो, 150 वर्ड कमी आहे मित्रांनो, तर शॉर्टकट लिहायचं आहे आणि तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटची माहिती मागवते ते शॉर्टकट लिहायचं आहे मित्रांनो. नंतर तुम्ही इथे काय करायचं मित्रांनो, चूज फाईल म्हटलंय मित्रांनो. इथे तुमच्याकडे BPL card असेल, तुम्ही होय म्हटलं असेल तेव्हा तुम्हाला इथे BPL card upload करावं लागेल मित्रांनो. नाही म्हटलं तर तुम्हाला इथे काहीच अपलोड करायची गरज नाही मित्रांनो. इथे ब्लँक सोडायचं आहे. ब्लँक सोडल्यानंतर तुम्हाला हे कॅप्चा फिलअप करायचं आहे मित्रांनो. हे कॅप्चा फिलअप केल्यानंतर शेवटचं ऑप्शन असेल सबमिट करून द्यायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, हे फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्या तुमच्याकडे माहिती केव्हा पाठवली जाणार मित्रांनो? 10 किंवा 15 दिवसात तुम्हाला तुमच्या घरी पोस्टाद्वारे ती माहिती पाठवली जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.